राधानगरी अभयारण्य क्षेत्रात तोरस्करवाडी परिसरात हत्तीचं आगमन झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. यापूर्वी दोन हजार चौदा साली हत्तीच्या हल्ल्यात सावर्दे इथल्या बाळकू आरेकर यांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे वाकीघोल परिसरातील चौदा वाड्यांवरील शेतकरी चिंताग्रस्त झालेत. आता पिकं वाचवायची की जीव असा प्रश्न इथल्या शेतकऱ्यांना पडलाय. हत्ती बिथरेल अशी कोणतीही कृती करू नये असं आवाहन वनक्षेत्रपाल सुहास पाटील यांनी केलंय. राधानगरी अभयारण्य क्षेत्रात वाकीघोल परिसरात शनिवारी रात्री हत्तीचं आगमन झालंय. सध्या शेती मशागतीची कामं जोमानं सुरू आहेत. त्यामुळे शेतकरी सहकुटुंब शेती कामात गुंतलाय. अशातच हत्तीचं आगमन झाल्यानं सर्वांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. यापूर्वी वाकीघोल परिसरात दोन हजार चौदा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस या साली हत्ती आला होता. या हत्तीनं शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं होतं. त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी वन्यजीव विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सतर्क राहून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये. यापूर्वी दोन हजार चौदा साली हत्तीच्या हल्ल्यात सावर्दे इथले बाळकू रामा आरेकर यांचा मृत्यू झाला होता. यावर्षी हत्ती आल्यानं वाकीघोल परिसरातील चौदा वाड्यांवरील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. हत्ती आल्याची माहिती मिळताच विभागीय वन अधिकारी श्रीकांत पवार यांनी वन्यजीव विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सावर्दे अडोली परिसरात पाठवलं. वनक्षेत्रपाल सुहास पाटील, वनपाल संजय पोवार, राजेंद्र बर्गे, विदेश तांबारे, कृष्णात सुतार यांचं पथक वाकीघोल परिसरात तळ ठोकून आहे. शेतकऱ्यांनी हत्तीच्या मागे जाऊ नये, फटाके लावू नयेत, हत्ती बिथरेल असं कोणतंही कृत्य करू नये. शेती आणि घरांचं नुकसान झालं तर त्याचे तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देणार असल्याचं वनक्षेत्रपाल सुहास पाटील यांनी सांगितलं. आता शेतीची मशागत सुरू असतानाच हत्ती आल्यानं शेतकऱ्यांचं दुहेरी नुकसान होतंय. गव्यांच्या हल्ल्यापासून पिकांच्या राखणीसाठी रात्रभर शेतात जागावं लागतंय, तर दुसरीकडे हत्ती आल्यानं आता जीव वाचवायचा की पिकं असं दुहेरी संकट शेतकऱ्यांवर ओढावलंय.